चला तर मग मंडळी, आज आपण आषाढ तळूया. आषाढ महिन्यामध्ये तळणीचे पदार्थ भरपूर प्रमाणात करतात. तर आज आपण इथे लाल भोपळ्याचे घारगे तयार केलेले आहे. हे घारगे आपण गव्हाचं पीठ न वापरता तयार केलेले आहेत. तुम्ही इथे पाहू शकता, ह्या घारग्यांना बिलकुल तेल नाहीये, एकदम कोरडे आहेत, शिवाय खुसखुशीत तयार होतात आणि हे बराच काळ असे टम्म फुगलेले राहतात. शिवाय 4 ते 5 दिवस व्यवस्थित टिकतात. बनवायला अतिशय सोपे आहेत. अगदी कमी साहित्यात आपण हे तयार केलेले आहेत. याशिवाय भोपळा न किसता आपण हे घारगे तयार केलेले आहेत. अतिशय सोप्या पद्धतीने आणि पारंपरिक पद्धतीने आपण घारग्याची रेसिपी आज तयार केलेली आहे. चला तर मग मंडळी, वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. पण त्यापूर्वी जर रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. चला तर मग वेळ न दवडता रेसिपीला सुरुवात करू. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी लाल भोपळा घेतलेला आहे. लाल भोपळ्याची एक चीर मी घेतलेली आहे. आता ह्यातला मधला जो भाग आहे तो आपण काढून टाकायचा आहे आणि भोपळ्याला आपण स्वच्छ करून घ्यायचा आहे. तर इथे सुरीच्या साहाय्याने ह्या मधल्या बियांचा भाग जो आहे तो आपण काढून टाकू. ह्या बिया मात्र फेकून न देता ह्या तुम्ही सोलून खाऊ शकता. मला तर खूप आवडतात. ह्या मी बिया काढून सुकवून त्या सोलून खाते किंवा मग लावण्यासाठी सुद्धा आपल्याला ह्या बिया उपयोगी पडतात. आता लाल भोपळा जो आहे तो आपण स्वच्छ धुवून घेऊया. तर इथे मी भोपळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता ह्याचे आपण 2-3 भाग करूया. तर इथे मी 3 भाग केलेले आहेत. कुकरच्या डब्यामध्ये हे आपण काढून घेऊ आणि ह्याला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर शिजवण्याकरता आपण कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये 1 ग्लासभर पाणी घालायचं, यामध्ये स्टँड ठेवायचं, स्टँडवर आपला हा डब्बा ठेवून द्यायचा आणि झाकण लावून 7 ते 8 शिट्ट्या काढून हा भोपळा मस्त असा शिजवून घ्यायचा. भोपळ्यामध्ये पाणी जाता कामा नये म्हणून आपण डब्बा ठेवलेला आहे. 7 ते 8 शिट्टी दिल्यानंतर कुकर मी थंड करून घेतला. आता भोपळा आपला मस्त असा चांगला शिजलेला आहे. बघा, ह्याच्यामध्ये पाणी गेलेलं नाहीये, त्यामुळे हा भोपळा मस्त असा शिजलेला आहे. चला तर मग आता ह्याला थंड करून घेऊ. प्लेटमध्ये काढून मी ह्याला थोडंसं थंड करून घेतलेलं आहे, पण भोपळा अजूनही थोडासा गरमच आहे. तर ह्याचा गर आपण काढून घेऊया. अशा पद्धतीने चमच्याने ह्याचा गर काढून घ्यायचा, म्हणजे भरपूर गर आपल्याला मिळतो, गर वाया जात नाही. तर अशा पद्धतीने मी हा सर्व गर काढून घेणार आहे. आता इथे बघा, एकदम ही पातळ साल ह्याची निघालेली आहे, त्यामुळे भरपूर गर आपल्याला ह्यातून मिळतो, काही वाया जात नाही. तर अशा पद्धतीने हा गर मी सर्व काढून घेते. इथे सर्व गर मी काढून घेतलेला आहे. आता चमच्याने थोडंसं मॅश करून घेते.
एकदम पीठ ह्याचं तयार करायचं नाहीये, हलकंसं आपल्याला ह्याला मॅश करून घ्यायचं आहे. यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे तांदळाची पिठी घेतलेली आहे. तर तांदळाचं पीठ घेताना ते एकदम बारीक असलेलं पीठ घ्यायचं आहे, जाड भरड घ्यायची नाहीये. यानंतर 1 कप इथे आपण लाल भोपळ्याचा गर घेतलेला आहे आणि अर्धा कप इथे किसलेला गूळ घेतलेला आहे. तांदळाचं पीठ जे आहे ते आपण लागेल तसंच इथे वापरणार आहोत. सध्या मी 1 कप इथे पीठ घेतलेलं आहे. यानंतर अर्धा चमचा इथे वेलची पूड घेतलेली आहे. चिमूटभर ह्यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ घातल्याने घारगे जे आहेत ते स्वादिष्ट तयार होतात, त्याची चव आणखीन वाढते. पाणी न घालता आपल्याला ह्याला मिक्सरला 2 ते 3 वेळा असं फिरवून घ्यायचं आहे. इथे मी 2-3 वेळा हे फिरवून घेतलं. आता हे सर्व पीठ आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. इथे बघा, हे सर्व व्यवस्थित आता एकजीव झालेलं आहे, ह्यामध्ये गुठळी राहिलेली नाही आहे आणि म्हणून मी हे फिरवून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये लागेल इतकं आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आहे. तर इथे मी आता अर्धा कप तांदळाचं पीठ दुसरं घेतलेलं आहे. थोडं थोडं करत हे पीठ घालून हे पीठ जे आहे ते घट्टसर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर इथे मी हे पीठ जे आहे ते चांगलं असं मळून घेते घट्ट होईपर्यंत. आणि तुम्हाला सांगते की ह्याकरता मला किती पीठ लागलेलं आहे. तर इथे अर्धा कप पीठ संपलेला आहे. आता ह्याचा चांगला गोळा तयार करून घ्यायचा. घारगे तयार करण्यासाठी आपल्याला पीठ हे घट्ट तयार करून घ्यायचं आहे, कारण जर पीठ सैलसर असेल तर घारगे आपलं तेल पितील. आपल्याला तेल न पिणारे असे घारगे हवे आहेत, त्यामुळे पीठ जे आहे ते एकदम घट्ट तयार करून घ्यायचं आहे. तर याकरता पाव कप पीठ मी पुन्हा यामध्ये घातलेलं आहे. तर आता पुन्हा हे व्यवस्थित मी घट्ट तयार करून घेते. तर अशा पद्धतीने घारग्याचं पीठ जे आहे ते चांगलं असं घट्ट तयार करून घ्यायचं. इथे आपण फक्त तांदळाच्या पिठाचा वापर केलेला आहे, बाकी कुठलीही पीठं वापरलेली नाहीयेत. पारंपरिक रेसिपीमध्ये फक्त तांदळाचं पीठच वापरत होते. आत्ता आपण त्यात गव्हाचं पीठ वगैरे वापरायला लागलो आहोत किंवा मिक्स पिठाचे वगैरे तयार करतोय. चला तर मग आता इथे माझं पीठ तयार झालेलं आहे. असं घट्ट पीठ तयार करायचं म्हणजे घारगे जे आहेत ते तेल पीठ नाहीत, एकदम मस्त खुसखुशीत तयार होतात. आता थोडंसं वरून मी तेल लावते आहे आणि हे एकदा चांगलं मळून घेते आहे, जेणेकरून हाताला पीठ चिकटू नये. तर अशा पद्धतीने खूप घट्टही नाही आणि खूप सैलही नाही असं हे पीठ मी तयार करून घेतलेलं आहे. आता एक छोटासा गोळा आपण इथे काढून घेतलेला आहे आणि ह्याचे छोटे छोटे असे गोळे तयार करून घ्यायचे. ह्याला चांगलं मळून घ्यायचं जेणेकरून ह्याचे काठ जे आहेत ते कमीत कमी फुटावेत. इथे मी एक तेलाची पिशवी घेतलेली आहे. नुकताच मी ह्यातून तेल काढलेलं आहे, त्यामुळे ह्याला भरपूर तेल आहे, तर मी म्हणून तेल लावत नाहीये, तुम्ही मात्र तेल लावून घ्या. आता एक गोळा घेऊया आपण, चांगला मळून घ्यायचा, यावर ठेवून द्यायचं आणि अशा पद्धतीने ह्याला बंद करून प्लेटच्या साहाय्याने आपण याला प्रेस करायचं आहे आणि अशा पद्धतीने हे घारगे तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही लाटून पण करू शकता, पण हे पटकन होतं. आणि बघा मस्त असा घारगा पटकन तयार झालेला आहे. तर ह्याची जाडी बघा, जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही, असे हे घारगे आपल्याला तयार करायचे आहेत. तर इथे बघा तुम्हाला मी दाखवते की इतकं जाड हा घारगा ठेवायचा आहे. ह्याला आता आपण काढून घेऊया. अशा पद्धतीने हे घारगे आपल्याला तयार करून घ्यायचे. तर इथे मी आता तेल गरम करत ठेवलेलं आहे. एक छोटासा पिठाचा गोळा टाकून आपण चेक करून पाहूया तेल किती गरम झालं आहे. तर तेल इथे फारसं गरम झालेलं नाहीये. पिठाचा गोळा वरती आला म्हणजे समजायचं तेल आपलं व्यवस्थित तयार झालेलं आहे. तर आता मी थोडंसं तेल अजून गरम करून घेतलं. आता इथे बघा हे घारगा जो आपण आहे तो काढून घेऊया. आता याची खालची बाजू आहे ती आपल्याला वर ठेवायची आहे आणि वरची बाजू आपल्याला खाली तेलात सोडायची आहे, एवढं मात्र लक्षात ठेवायचं आहे. गॅसची आच मध्यम ठेवायची आणि मध्यम आचेवर मस्त असे हे घारगे जे आहेत ते खुसखुशीत तयार करून घ्यायचे आहेत. आता थोड्या वेळानंतर ह्यावर असं तेल घालायचं म्हणजे घारगे टम्म फुगतात. इथे तुम्ही पाहू शकता हा घारगा बघा मस्त असा टम्म फुगलाय. खालची बाजू चांगली सोनेरी रंगाची होऊ द्यायची, नंतरच त्याला आपल्याला उलट करायचं आहे. तर एकदा खालून बघून घ्यायचं, जर नसेल तर पुन्हा एकदा आपण चांगलं ह्याला तयार करून घ्यायचं. तोपर्यंत इथे तेल आपण वरती घालतच राहायचं. यानंतर बघा ही बाजू जी आहे ती मस्त अशी सोनेरी रंगाची तयार झालेली आहे आणि आता घारगा जो आहे तो आपण उलट केलेला आहे आणि दुसरी बाजू पण अशीच आपण तयार करून घ्यायची. जास्त उलट सुलट करायचं नाही, नाहीतर मग घारग्यामध्ये तेल शिरतं. आता इथे बघा हा घारगा मस्त तयार झाला आहे, रंगही त्याला खूप सुंदर आलेला आहे. आणि इथे आपण या चाळणीमध्ये काढून घेऊया. चाळणीमध्येच ठेवायचं म्हणजे मग तेल निथळून जातं. यानंतर दुसरा घारगा आपण इथे तयार करून घेऊया. खालची बाजू आपल्याला वर ठेवायची आहे आणि वरची बाजू आपल्याला खाली ठेवायची आहे, एवढं मात्र लक्षात ठेवायचं. 2 मिनिटांनंतर आपल्याला ह्यावर तेल घालायचं आहे, म्हणजे घारगे मस्त असे टम्म फुगतात. अगदी टम्म फुगलेले घारगे आपण इथे आज तयार करणार आहोत. तुम्ही पाहू शकता किती मस्त टम्म फुगलाय. खालची बाजू व्यवस्थित सोनेरी रंग झाला की मग ह्याला उलट करायचं आहे आणि मध्यम आचेवर मस्त असे हे घारगे तळून घ्यायचे आहेत. घारगे तळताना एक एकच तळा, म्हणजे मग ते व्यवस्थित तयार होतात. एकदा तुम्ही 4-5 घारगे ह्याच्यामध्ये घातले तर तेल थंड होईल आणि मग घारगे जे आहे ते तेल पितील. तर इथे तुम्ही पाहू शकता किती सुंदर हे घारगे तयार झालेत आणि खुसखुशीत तयार झालेले आहेत. तांदळाचे वडे तयार करताना आपण पीठ उकडवून घेतो, त्यामुळे मग थोडेसे ते तेलकट बनतात. पण इथे आपण पीठ उकडून घेतलं नसल्यामुळे घारगे जे आहेत ते चांगले खुसखुशीतच तयार होतात, बिलकुल तेल पित नाहीत. त्यामुळे ही रेसिपी जी आहे ती अगदी मस्त रेसिपी आहे. एकदा नक्की ह्या पद्धतीने ट्राय करून बघा, खूप छान हे घारगे तयार होतात. आणि तळताना मात्र थोडीशी काळजी घेऊन तळा, म्हणजे घारगे असे टम्म फुगलेलेच तयार होतील. आता उरलेले सर्व घारगे मी याच पद्धतीने तयार करून घेणार आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.